ज्या पिकांच्या जीवावरती बळीराजाचे स्वप्न उभे होते ते पिकं अवघे झोपून गेले. अतिवृष्टीमुळे मराठवाड्यातील शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. खास करून बीड असेल, धाराशिव असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, नांदेड असेल या जिल्ह्यांमध्ये तर ऊसाच्या पिकाचं देखील मोठ्या प्रमाणे नुकसान झालंय. ज्याप्रमाणे फळबागांचं झालं, कपाशीचं झालं, तुरीचं झालं, तसेच हाल ऊसाचेही आहेत. माझ्या मागे झोपलेला ऊस आपण बघू शकतो. टनच्या टन हा ऊस असतो आणि दिवाळीमध्ये हा गाळीपसाठी साखर कारखान्यांमध्ये जात असतो. मात्र हे विदारक चित्र बघितल्यानंतर नक्कीच कोणाच्याही अंगावरती काटा येईल. वर्षानुवर्ष मेहनत केल्यानंतर वाढवलेलं आपलं पीक असं झोपलेलं पाहिल्यानंतर बळीराजाला सुद्धा दुःख होतंय. अतिवृष्टीचा सामना, एकेकाळी दुष्काळाशी झुंजणारा मराठवाडा अखेर कुठेतरी अ, सुजलाम सुफलाम होताना बघायला मिळतोय. कारण गेल्या काही दोन चार वर्षांमध्ये इथं बऱ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला, धरणं बहुन भरून व्हायला लागली. मात्र यावेळेस जो अतिवृष्टीचा तांडव झाला, असा तांडव एका पिढीने तरी पाहिलेला नाही. माझ्यासोबत बोलण्यासाठी काही शेतकरी आहेत, काही शेत इथले शेतमालक आहेत, त्यांना आपण विचारूया. बाबा, इतके पावसाळे तुम्ही बघितले, असा पाऊस कधी पाहिला होता का?
नाही झाला असं पाऊस, असा पाऊस झाला नाही कधी.
नाही झाला.
हा नाही, असं नुकसान बी झालेलं नाही कधी.
काय वाटतंय सगळं पाहून परिस्थिती?
काय वाटतं म्हणजे याच्यात आमचं काहीच नाही उरलं साहेब यातून लगेच.
हम्म, हम्म, हम्म.
हा नाही, कारखाने कधी चालू व्हायचे काय पुढे, याच्यात काय उरणार आहे आम्हाला? याची पुरी माती झालेली आहे सगळी.
काय मेहनत होती याच्या मागे तुमची?
हम्म, याच्या मागं म्हणजे काय आता आमचं सगळं याच्यावरच उदाहरण सगळं सगळं आहे.
हम्म.
एवढी शेती आमच्यावर, एवढी एवढं पूर्ण ऊस आमचा पाच एकर पूर्ण धुपन झाले, याचं काही उरलं नाही.
हम्म, हम्म. हम्म.
याचं खालून सगळं पूर्ण याला सडावं लागणार आता चिखलाने, काहीच नाही राहणार याच्यामध्ये.
बर.
आणि कारखाने केव्हा सुरू होते केव्हा नाही, काय जाय आता म- शंभर टन तर त्याच्यामध्ये दहा टन जाणार नाही ते, असं अशा गोष्टी होणार आहेत त्या, काही उरणार नाही त्याच्यामध्ये आम्हाला शिल्लक.
हम्म, हम्म, हम्म. मग आता काय मागणी तुमची?
आता काय जे आपलं सरकारने काहीतरी मदत करावी याच्यामध्ये, चांगली चांगल्यापैकी मदत करावं सरकारने, काहीतरी थोडीफार मदत करून काय आमचं आमचं म्हणजे खूपच नुकसान झालं याच्यामध्ये, पुरं नुकसान झाले होतापर्यंत सगळं सगळंच नुकसान झालं आमचं, काहीच नाही उरलेलं आम्हाला.
हम्म. हम्म. आपण बघतो की डोक्यापर्यंतचा ऊस आहे आणि ज्या ऊसामध्ये हा शेतकरी, हा बळीराजा अं, चालतो, मेहनत करतो, तिथंच हातबल होऊन ब- खाली बसायची वेळ या शेतकऱ्यांवरती आलेली आहे. आता इथून पुढे नेमकं काय? सरकार आपली मदत जाहीर करतंय, मंत्री दौऱ्यावरती निघालेले आहेत, मात्र खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्या जे डोळ्याला पाणी आलेलं आहे ते पुसलं जाऊ शकतं का? नाही नुकसान भरू शक निघू शकतं का? अं, आपल्यासोबत बोलण्यासाठी आणखी काही शेतकरी आहेत, त्यांना आपण विचारूया. दादा, अं, आता हे जे नुकसान झालं याची कशी भरपाई निघू शकते?
सर, याची भरपाई आता याची भरपाई निघू शकत नाही, कारण हा ऊस अ, जमिनीला पूर्णपणे चिकटलेला आहे आणि या ऊस पाण्यामुळे त्याला नवीन फुटवे फुटते.
म्हणजे कसं जरा टेक्निकली समजावून ना.
सर, आता ह्या ज्या कांड्या आहेत ऊसाच्या, ह्या कांड्याला आता नवीन जारवा फुटून इथं नवीन डोळे निर्माण होतील आणि नवीन डोळे निर्माण झाल्यामुळे साहेब त्याचा आतमध्ये जो ऊस आहे तो पूर्ण चिपटासारखा वाळून जाईल आतमधून, त्याला कुठलाही रस राहणार नाही आतमध्ये आणि कारखाने त्याला तोडण्यासाठी शेतकऱ्यालाच पैसे मागतील साहेब कारखाने. ते म्हणतील हे आम्हाला, कारण याच्यापासून कारखान्यालाही फायदा नाहीये आणि शेतकऱ्याचं तर याच्यात पूर्ण नुकसान झालेलं आहे साहेब.
मग आता याच्यावर काय पर्याय असू शकतो? सरकारकडे तुमची काय मागणी?
सरकारने याला आता मोठ्या प्रमाणात मदत तर सरकार करणारच आहे, पण याच्यासोबत सरकारने शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांना कर्जमाफीसारख्या योजना आहेत. त्याच्यानंतर ह्या हे क्षेत्र स्वच्छ झाल्यानंतर याच्यात नवीन लागवड करण्यासाठी शेत शासनाने अजून काही मदत करता येईल भरीव ती शेत शासनाने करायला पाहिजे.
आपण बघतोय की हा जो ऊस आहे, या दादाच्या हातात आपण ऊस बघू शकतो. हा तोडणीला आलेला ऊस होता. या हंगामामध्ये हा ऊस कदाचित कारखान्यातही गेला असता आणि याच्यावरच या शेतकऱ्यांची दसरा दिवाळी जी आहे ही व्यवस्थित झाली असती. दादा, काय सांगताल आज स्वतःच्या शेताचं असं नुकसान बघून काय वाटतं?
आज असं आहे, मागच्या वर्षी आमचा ऊस गेला होता, त्यानंतर या वर्षी ऊस जर गेला असता तर घरची आर्थिक परिस्थिती असती, त्याच्यावर आमचे मुलं आहे, मुलांचे शिक्षण आहे, आर्थिक जबाबदारी आज याच्यावर सगळं अवलंबून होती. हे पूर्ण झिरो झाले. आज उद्या कारखाना जरी एक महिन्याने तोडायला आले ते टना माग ऊस मजूर असतील तेच आमच्याकडून पैसे घेते, कारण हा ऊस जमिनीत झोपलेला आहे. ते म्हणते यांच्यात आम्हाला वजन नाही भेटणार, काय नाही भेटणार. म्हणजे आमची चारी बाजूनी कुचंबना झालेली. निसर्गाने आमची एक प्रकारे ही थट्टच केलेली असं आम्हाला दाखवून एक प्रकारे.
अनेक प्रकारे पीक लागवडीच्या वेळेस जे आहे व्याज घेत असतात, अशा पद्धतीने व्याज सुद्धा घेतलेला आहे का शेतकऱ्यांनी आणि मग याचा कसा सामना तुम्ही करता?
सर, प्रत्येक शेतकऱ्याला व्याज घेतल्याशिवाय ही परिस्थिती येतच नसती. मार्केटमध्ये जरी गेलं तर शेतकऱ्याला खत कोणी उधार देत नाही, बी बियाणे कोणी उधार देत नाही. शेतकऱ्याला कुणाकडून तरी एखाद्या खाजगी सावकाराकडून घ्यावं लागतं. कारण आज परिस्थिती अशी आहे की आमचे बँकेचे लोन थकलेले आहेत, सरकार कर्जमाफी करत नाही, त्यामुळे नाईलाज तो आम्हाला प्रायव्हेट सावकारांकडे जावं लागतं, त्यांच्याकडून व्याजाने काढावं लागते, त्यांना काही जमीन लिहून द्यावं लागते. त्या बदल्यात हे असं जर झालं तर आम्हाला काय भेटणार आहे याच्यातून? आम्ही आत्महत्या करण्यासारखी परिस्थिती निर्माण झाली आज ही.
सरकारकडून काय अपेक्षा आहे आता?
काय सरकारकडून अपेक्षा? सरकारनेच आम्हाला हेक्टरी पन्नास हजार रुपये ज अनुदान द्यावं असं मला अपेक्षा आहे सरकारकडून.
नक्कीच आपण बघू शकतो की कशा पद्धतीनं या सगळ्या शेताची परिस्थिती झालेली आहे. ऊसाचं अगदी चिपट झालेलं आहे आणि आता हा ऊस मुळासकट काढण्याशिवाय पर्याय नाही असं इथल्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. एकूणच अशीच परिस्थिती या सगळं संपूर्ण पट्ट्यामध्ये बघायला मिळती. तसं म्हटलं तर याला गोदापट्टा सुद्धा समजलं जातं. मात्र जी गोदावरी हे पीक उगवण्यासाठी या शेतकऱ्यांची जलवाहिनी आहे, त्याच गोदावरीच्या मध्ये झालेला जो अतिवृष्टी आहे यामुळे आता ह्या सगळ्या पिकांना जे आहे धोका निर्माण झालेला आहे आणि बळीराजा कुठं ना कुठं तरी हतबल आहे आणि त्याचे सगळे डोळे लागलेले आहेत ते सरकारकडं. येणारे दोन ते तीन दिवस आणखी पावसाची शक्यता जरी सांगितलेली असली तरी झालेल्या पावसानेच आता हा बळीराजा एवढा हतबल झालेला आहे की येणाऱ्या काळात करायचं काय असा प्रश्न सुद्धा त्याच्यासमोर उभा आहे. महेश पवार, अमेय पाठक, लोकमत, छत्रपती संभाजीनगर.